श्रीस्वामी समर्थ. आज एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवार. या दिवशी आली आहे नवमी तिथी. नवमी तिथीला बरेच जण घट हलवतात, देवांची पूजा करतात. तर देवांची पूजा करावी का असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात येतो. नवरात्रीचा सण हा नऊ दिवसाचा असतो आणि नऊ दिवस देव घटीला बसलेले असतात. म्हणून आपल्याला जे देव आहे ते दशमीच्या तिथीला हलवायचे असतात. बरेचदा नवमी तिथी आणि दशमी तिथी जेव्हा एकत्र येतात तेव्हा आपण देव हलवतो. पण यंदा दशमी तिथी ही दसऱ्याच्या दिवशी आहे, त्यामुळे आपल्याला बुधवारी देव हलवायचे नाही. बुधवारी फक्त आपल्याला घट हलवायचे आहे आणि दसऱ्याच्या दिवशीच म्हणजे गुरुवारी देवाला पंचामृताने पूजा स्नान घालून नवीन वस्त्र खाली टाकून देवघरामध्ये पूजा करायची आहे. हे आपल्याला दसऱ्याच्या दिवशी दोन तारखेला करायचे आहे. श्रीस्वामी समर्थ.